येड्या, झाली नाही अजून तुझे सासू सासरे ते. त्याला आधी आपलं घर जमीन पसंत आली पाहिजे. डाडी, माझ्यासारखे हिरोला नाही म्हणणारच नाही ते. अरे खळपट चाट्या, नवरदेवाचं तोंड पाहून जर सोयरीकी जमल्या असत्या ना, तर तुझ्यासारख्या पोराचे मरू तरबी लग्न नसते झाले. म्हणजे मी चांगला दिसत नाही का? अरे लाज वाटते तुला संग घेऊन हिंडायची. डाडी, आता तुमच्या हातात आहे, जास्त अन्याय नका करू. म्हातार झाल्यावर मलाच पाणी मागसान. काय झालं, काऊन डांगडो चालू आहे? अव, आज पोरीवाली उराले आपलं घरदार पाहायला. मग पोरगा आवडलं वाटतं त्याले. शामू, तुला आवडली का पोरगी? आवडली तर नाही, पण रातची झोप बी येत नाही. अरे खेकड्या, शुकर मान त्या पोरीला तू पसंत आला, नाही तर संन्यास घेणं पडलं असतं. मी राहुलला बोलून आणतो. काय आलं? अहो, त्याला अनुभव आहे सोयरीकी जमवाचा. अरे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे माझ्याकडे. शेजाऱ्याची जमीन दाखवून तो माझ्या संग लग्न करेल मी. जेव्हा माणसाचे सगळे ग्रहमान उलटी फिरते तेव्हा माणसाचं लग्न होतं. अय ऐका ना, लग्न झाल्यापासून ऐकूच राहिलो ना, तू बोलू कुठे देती? तुम्ही मायावर किती प्रेम करता, मी नाही करता यावर प्रेम. म्हणजे दुसरे कोणत्या बाईच्या नादी लागले काय? अव घुटण्यात मेंदू, तुझ्यावर नुसतं प्रेम नाही करत, महाप्रेम करतो. शहाजहान त्याच्या बायकोसाठी ताजमहल बांधलं होतं, तुम्ही माझ्यासाठी काय बांधसान? अव खेबडे, ताजमहल तर सोड, मी तुझ्यासाठी पत्राचं शेड बी बनवणार नाही. आज बेसनच मांडते पुढं. अहो मजाक मजाक करतो तुम्ही. राहुल, बोंबल, आज आमचं घर वावर पाहायला पाहुणे येऊ राहिले, तू माय संग थांबजो बर का. श्याम्या, कशाला करू राहिला लग्न? कशाला हाताने घरात भूत घालून घेऊ राहिला? किती दिवस रातच्या पत्राच्या पन्हाळ्या मोजू रे मी? काही फायदा नाही श्याम्या लग्न करून. अरे मला बी वाटतं, मला कोणा आहो म्हणा, माय संग भांडणं करा, मला जळक्या पोळ्या खाऊ घाला, माय मग किरकिर करा. सरळ सरळ सांग ना का त्याला म्हणून लग्नासाठी. बायको माणसाच्या जिंदगीतलं सुख आहे. अरे पण मग काय काम आहे पाहुणे पुढं? अरे तो सांगायचं त्याला मी किती चांगला आहे, माझ्याकडे किती प्रॉपर्टी आहे. शामू भाऊजी, यायलाच ना तुम्ही, हे खोटं एक नंबर बोलते. खोटं? वहिनी, खरंच चांगला आहे मी, यात खोटं काय? काय खोटं बोललो मी तुला? लग्नाच्या आधी म्हणी तुला काहीच काम करू देणार नाही, महाराणी म्हणी ठुईन. हा, हे खोटं बोललो होतो, पण तो बाप खरं बोलला होता. काय खरं बोलले होते माझे पप्पा? तो बाप म्हणी आमच्या पोरीसारखी पोरगी सगळ्या जगात सापडून सापडणार नाही. खरंच होते ते. तुझ्यासारखी डोक्यात जाईल मंदबुद्धी बावळट बायको या जगात सापडून सापडणार नाही. मी जर नसते भेटले ना तर कोणा पोरगी नसती दिली तुम्हाला. मग राहणं पडलं असतं शामू भाऊजीवानी सांड. आता मले कोण ओरडलं तुमच्या भांडणाच्या मधात? अहो तू नसती भेटली तर मी बायको दत्तक घेतली असती. इथं मी काय साठी आलो आणि तुमचं काय चाललं? कवा शिकणार पाहुणे? येतच असं आता. को ते शामराव शनपड झांगरगुत्तेचं घर कुठे आहे?
काऊन, काय काम आहे त्याच्याशी?
सोयरीक जमवायची तिथं, आपली पोरगी द्यायची त्याच्या घरी.
तुम्हाला दुसरं पोरगं नाही भेटलं का हो?
काऊन, पोरात की खराबी का?
खराबी? अहो पोराला नांद आहे.
काय याचा नांद आहे?
तुम्ही मला चांगले लोक वाटू राहिले म्हणून सांगतो, पोराला बयायचा नांद आहे.
अहो, लग्नाच्या आधी पोराची एक दोन लपडे राहतेच.
अहो, कर्ज बी लय त्याच्यावर, बँकेनं घरावरचे पत्र काढून नेलते म्हणून सलाप टाकला ते ना.
चांगली गोष्ट आहे ना सलाप टाकला तर.
अहो, तुम्हाला समजू राहिली नाही, मला सोयरीक मोडाची आहे, म्हणजे जमू नका तुम्ही तिथं.
पोरग एक नंबर आहे हो पण.
पोराला काय पाहता, त्यानं जमीन भाड्यानं गेले.
म्या सातबारा पाहिला, त्याच्या नावावर जमीन.
तुम्हाला मायावर विश्वास आहे का कागदावर विश्वास आहे?
अहो, माणसं खोटं बोलते, कागदनी.
अहो, म्याच किद्दा श्याम्याला बेंदाडीतून उचलून आणले.
बेंडाला साफ करता का तुम्ही?
अहो, दारू पिऊन पडतो तू कुठं बी.
मला काही भरोसा नाही बा तुमच्यावर.
अहो, मी जर खोटं बोलता असन तर माया मरेल बापाची शपथ, मावा एक बी शब्द जर चुकीचा निघला तर माया पायातली चप्पल काढा आणि तुमच्या तोंडात आणा.
मला भरोसा नाही बसू राहिला तुमच्यावर.
अहो, मी तुमच्या बायकोच्या नवऱ्यासारखा आहे.
ए भडव्या, काय बोल राहिला तू? मस्ती आला का जास्त?
अहो, मी तुमचा शुभचिंतक आहे.
पोरग जवळून पाहिल्याशिवाय कसा निर्णय घेऊ शकतो आम्ही?
अहो, आमच्या पंचकृषी सगळ्यात जाईल पोरगा आहे ते.
मग आता सोयरी कुठे जमवू आम्ही?
मग पोरगा आहे ना.
काय काम करतो तुमचं पोरग?
आपलं पोरगा कलेक्टर होता होता राहिला एका मार्काना.
म्हणजे फक्त एकच मार्क कमी पडला का कलेक्टर व्हायसाठी?
नाही, एकच मार्क पडला त्याला परीक्षेत, पण गॅरंटी आहे आपली, पुढल्या 60-70 वर्षामध्ये तो कलेक्टर होईन म्हणजे होईनच.
वय किती तुमच्या पोराचं?
तसा तो 36चा आहे, पण दिसतो 21चा.
मग पोरग थोडी ते माणूस आहे तो.
बाई, तुम्ही एकदा पोरग पाहून तर घ्या.
तुमच्या पोराचा 50% डाटा आटपला आणि 50% डाटा राहिला आता.
म्हणजे?
तुमच्या पोराची अर्धी जिंदगी गेली, अर्धी राहिली. आता त्याचं लग्न नका करू, संन्यास घ्यायला लावा त्याला.
बाई, अजून एक पोरगा आहे आपलं, चालन का?
त्याचं वय काय आहे?
पोटातच येते.
डंबे फेकाच्या डाडी, इथं आल्यावर जे खरं ते दिसणारच आहे ना त्याला. अरे, आता जमाना ऑनलाईन झाला रे, नाही तर पहिले ना शेजाऱ्याची जमीन दाखवून सोयरीके जमावत आहे आम्ही. या या पाहुणे हो, बसा. लय गरमी बा, आमच्या गावातले लोक लय जळते ना आमच्यावर, म्हणून गरमी वाढली गावात. पाहुणे हो, एवढा उशीर कस का झाला यायला? रस्त्यात एक माणूस भेटला होता. कोणता माणूस? नाव नाही माहित त्याचं, पण चोके लांब्यावानी शरीर होतं त्याचं. पाहुणे हो, तुम्ही तर पोरगी बी आणली लग्नाच्या आधी घरदार पाहायला. संसार तिला करणे म्हणून तिला आणलं. आमच्या इकडे मधले लोक येते, म्हणलं होतं आम्ही बी मधले लोक आलं, पण ते म्हणी चांगलं झालं तर म्हणता म्हणी आम्ही केलं आणि वाईट झालं तर तुम्ही केलं, म्हणून आम्ही आलो. हे घर आहे का तुमचं? हा, हे घर आपलंच आहे, हे पोरग आपलंच आहे. आपलं म्हणजे मग आम्हाला तुमच्या पोराचा क्रेडिट स्कोर पाहायचा आहे, त्याच्यावर कर्ज किती आहे, काय आहे. मग आम्हाला बी तुमच्या पोरीची एका वर्षाची कॉल हिस्ट्री पाहिजे आणि व्हॉट्सअप चॅटिंग बी. आम्हाला तुझा बँक बॅलन्स पाहायचा आहे, तू मालदार आहे का भिकारी आहे. आम्हाला तुमच्या पोरीचा फोन चेक करायचा आहे, तिचे किती लपडे होते तर. मला तो मित्राचे नंबर दे, तू हिस्ट्री पाहायला. मला तुमच्या पोरीच्या कॉलेजचं नाव सांगा, तिची माहिती काढायला. आम्हाला दारू पिणारे पोरं चालत नाही, आम्हाला बी मेकअप करणारी पोरगी चालत नाही.
बेटा, तुला काही सांगायचं असेल तर सांगून दे आताच. मला मुलगा एकदम निर्मळ मनाचा पाहिजे, लहान मुलासारखं मन पाहिजे त्याचं. लहान लेकरासारखाच आहे आमचा श्याम्या, इतका बालिश आहे त्यो, अजून बी गोदडीत मुततो. मला पोरगी सुशिक्षित आणि समजदार पाहिजे. मग मी बावळट दिसते का तुला? श्याम्या, सुंदरता आणि अक्कल ह्यो योग लय दुर्मिळ राहतो. एक तर तुला सुंदर पोरगी भेटन, नाही तर हुशार भेटन, पण या दोन्ही गोष्टी एका पोरीत भेटणं मुश्किल आहे. म्हणजे मला अक्कल नाही का? अहो, तू सुंदर बी नाहीये. आम्हाला पोरग हिम्मतबाज पाहिजे. अहो, लय हिम्मत आहे मायात. सिगरेटच्या पाकिटावरची सडेल कॅन्सर होईल तोंड पाहून बी घाबरत नाही मी. एका मांग एक सिगरेट पितो. नांद करा, पण शामूचा कुठं? चुप रे श्याम्या, अशानं 10 जन्म लग्न होणार नाही तो. चला मग जमीन पाहून घेऊ. हा चला, हरभरा सोंगाचं बाकी आहे, एक एक पात सोंगून घेऊ. आम्ही हरभरा सोंगायला येले का इथं? आम्हाला बी समजलं पाहिजे ना, तुमच्या पोरीला वावरातलं काम येतं का नाही इथं? जास्त जमीन नुसती इकून खायला पाहिजे का मग? लग्न झाल्यावर मी शेतात काम नाही करणार. मग अमेरिकेतून बाया आणतो का मी रोजाना? आमच्या पोरीने अजून शेतात काम नाही करेल. काम नाही करत? काही हातपाय हलवते की नाही? अहो, रोज सायकल खेळते ती, तिला आवडती सायकल आणायला. आता सायकलचा काय संबंध आला इथं? श्याम्या, तुला अजून नाही समजणार, लग्न झाल्यावर बरोबर समजन सायकलचा काय विषय राहत होतं. शेंद्री केसाचे भाऊ, तुम्ही काय काम करता? मी युट्यूबर आहे, कॉमेडी व्हिडिओ बनवतो. कुठे या व्हिडिओ फिडिओच्या नादी लागले, पैसे कमवाकडे लक्ष द्या. खर्च पाण्यापुरते भेटते यातूनच. तुमचं झालं का लग्न? व्हिडिओत होईल पण खऱ्या आयुष्यात नाही होईल, कोणी भावच देत नाही मला. चला मग वावर दाखवतो तुम्हाला. वावर किती आहे पाहुणे हो तुमचं सगळं? 10 एकर आहे. हे तर जास्त दिसू राहिलं. लोकांचे बांध करू करू 5 एकर वाढवेले आम्ही. नावावर 10 एकर आहे, पण कब्जामध्ये 15 एकर आहे आपल्या. मालगिल किती होतो तुम्हाला? तसा घरच्या वावरात कमीच होतो, पण शेजाऱ्याच्या चोऱ्या चाऱ्या करून 10-12 लाख लोक जातो सगळा. तुमच्या पोरीला शेतातलं काम जमतं का? नाही, आम्ही शेतात नाही जात, आम्ही घरी संडास बांधेले. अव बाई, शेतात संडास येते का हे नाही विचारू राहिलो, वावरातले काम जमते का? मी शेतात काम नाही करणार. मग शेती काय पाहिजे? कर्ज काढायला. तुला वावरात काहीच जमत नाही का? एक काम जमत. कोणतं? वावरात झोप घेणं. पाहुणे हो, अजून काही प्रॉपर्टी नाही का तुमच्याकडे? पिलाट आहे आमचा डांबरी रस्त्याच्या बाजूला. श्याम्या, आता सगळं विचारून घे बर का, लग्न झाल्यावर बायको बदलून भेटत नाही. चला झाडाखाली बसून घेऊ. काका, हुंड्याचं विचारा ना. पाहुणे हो, हुंड्याचं काय मग? हुंड्याच्या विरोधात आहे आम्ही. तुमच्या इथे यायच्या आधी एक नवरदेव पाहायला गेलतो आम्ही, त्याने आम्हाला हुंडा मागितला होता, दिली मग नवरदेवावर केस टाकून. बिचारा 6 महिन्यापासून जेलात आहे अजून. आता हुंड्याचं नाव नका काढू, नाही तर आम्हाला जेलात पाठवसून पीठ दळालं. खूप गरमी आहे मॉम. मग ही सोयरीक पक्की समजू का आम्ही? नाही नाही, अजून नका पक्की समजू. अजून आमचे पाहुणे येईन, भावकीतले चार लोक येईन, गावातले लोक येईन, मग पाहू पुढं. अहो, मला तुमच्या पोरीशी लग्न करणे, तुमच्या पाहुण्याच्या आणि भावकीच्या पोरी संग थोडी लग्न करणे. अरे, चार लोक पाहिन ना. काहून, तुम्हाला दिसत नाही काय? डोळ्याचं ऑपरेशन होईल काय? अरे, बयाची इज्जत करा. बया जे करू शकते ते माणसं नाही करू शकत. माणसं जे करू शकते ते बया नाही करू शकत. फ्युचर सासूबाई. अरे, दोघं मिळून जे करू शकते ते या जगात कोणीच नाही करू शकत. काय करू शकते दोघं? तुला पैदा नाही केलं का?
येल्लो.
ओ, तुमच्या इथे बँकेचे कर्जमाफीवाले साहेब आले.
इकडे नका पाठवू, मी येत तिकडं.
शनफड झांगड गुत्ते तुम्हीच आहे का?
हा.
तुमच्यावर किती कर्ज आहे?
5 लाख.
गावठी आहे का काही?
हा, 10 लाख आहे, पण ते डुबवणार आहे आम्ही.
प्रायव्हेट बँकेचं कर्ज आहे का काही?
हा, ते बी 7 लाख आहे, पण ते मागायला आले की कुराडच काढतो आम्ही. पाहुणे हो, तुमचे तर खायचे वांदे. ओ, कर्ज नाही आमच्यावर आहे.
मग कर्जमाफी पाहिजे का नाही?
पाहिजे. बरं झालं, या चोकेला आंब्यावानी शरीराच्या माणसानं सगळं सांगितलं होतं आम्हाला. काय सांगितलं होतं ना तुम्हाला? पोराला बाईचा नांद आहे, पोरग बेवडे आहे, कर्ज बाजारी आहे. हराम खोरा, तू तर गेला आता.
मी मजा घेत होतो पाहुण्याची.
तू इथं?